हाय सगळ्यांना. काय माझा अवतार भुतागत झाला या. माणसाला एक दिवस आंघोळ नसली तर माणूस काय दिसतंय भुतासारखं, तसंच माझं पण झालं या. आता आंघोळ करायला हाय बरं का, इथं गरम पाणी बिनी हाय बरं का, का इकडं तर साईडला आंघोळीला गरम पाणी आहे, पण मला आहे ना हे का इकडं सलाईन लावल्यामुळं मग मग मला आंघोळ करू शकत नाही ना मी. आल्यापासून दोन दिवस झालं सलाईनच चालू आहे, बंदच नाही सलाईन, त्यामुळं मग कसं काय आंघोळ करायची. तरी पण दाजी म्हणलं तुमचं बुडबुडा असा कॅरी बॅग हातामध्ये घालून बुडबुडा करून घे म्हणले आंघोळ. आणि सकाळी दाजी नाश्ता घेऊन आलं होतं मला, तेव्हा कपडे आणलेली, पण ती कपडे अशी आणली होती की ती हातामधून जाणारी नव्हती कपडे. ड्रेस आणला होता, त्यांना म्हणलं परत घेऊन जा, डिल्ला डुल्ला ड्रेस घेऊन या, जसं की ह्या सलाईनच्या हातामधून जाऊ शकेल तसा ड्रेस घेऊन या. मग परत गेला, आता म्हणलं दुपारी घेऊन येतो, मग बघू मग नंतर दुपारी करता येईल आंघोळ. आंघोळ आंघोळीशिवाय माणूस येतो तेव्हा आंघोळ नसली तर माणूस काय म्हणजे आपलं आपल्याला लय म्हणजे असं वाटतं दिवसच आपल्यासाठी चांगला नाही दिवस, म्हणजे इतकं बेकार वाटतं, म्हणजे आपलं आपल्यालाच काहीतरी चुकल्यासारखं वाटते आंघोळ नसल्यामुळं. पण आता न विलाजाने तसंच बसायला लागत आहे विलाज नसल्यामुळं. आणि अनेक बहीण भावांचं असं कमेंट आलेलं आहे तर की Rupali Tai तुम्ही वाटत पण नाही आजारी आहे हाय म्हणून, अचानकच तुम्हाला काय झालं या. तर खरोखर मला मला सुद्धा नाही वाटत मी आजारी आहे म्हणून. आजारी म्हणजे मला काहीच होत नाही, अजिबात काही होत नाही, ना छातीत दुखत माझ्या, ना पोटात दुखत, ना उलट्या होत, ना ताप, ना थंडी, सर्दी, खोकला, काहीच काहीच नाही मला अजिबात. फक्त काय होतंय माझा हातपाय सुजतात, पूर्ण शरीरच सु सुजतंय माझं. आणि ही सूज पंधरा दिवस झालं अचानकच चालू झालेली ही सूज. पंधरा दिवस झालं आम्ही लय दवाखाना केलं, जवळजवळ दहा बारा हजार रुपये दवाखान्याला घालवलं, कुठल्याच डॉक्टरचा आम्हाला फरक पडला नाही. दोन तीन दव दोन तीन डॉक्टरकडे गेलो होतो आम्ही, पण कुठल्या दव डॉक्टरचा फरक पडला नाही. मग ह्या डॉक्टरचा पत्ता सांगितलं की पाठीमागच्या व्हिडिओमध्ये की दाजींच्या एका मित्राने दिला होता. मग इथं आल्यावरती त्यांना सांगितलं ना पंधरा दिवस झालं सूज आहे, मग त्यांनी डायरेक्ट ॲडमिट करून घेतले. आता ॲडमिट करून घेतलंय त्यांनी, सगळं रिपोर्ट हे काढण्याचं चाललं या, तर रिपोर्टमध्ये बघू काय येईल. तुम्हाला सांगितलं होतं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये रिपोर्ट, पण रिपोर्ट काय अजून आलं नाही. तर म्हणजे आल्यात रिपोर्ट, पण आता मला सांगत पेशंटला सांगत नाहीत ना, सांग मला कळेल नंतर कळेल मला, पण आपल्याबरोबर जे माणूस असतो त्यालाच सांगतात ना. मग दाजींना आता दाजी ज्यावेळी डॉक्टर येतात त्यावेळी दाजी जाग्यावर नसतात तुमचं. मग आता उद्याच बघू. मी तुम्हाला म्हणलं होतं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये की रिपोर्ट काय तर मी तुम्हाला नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल आणि सांगेल काय झालंय ती. आणि हे सांगणं पण गरजेचं आहे, जेणेकरून माझ्याकडून ज्या चुक्या झालेल्या आहेत कुठल्याही महिलांनी तशा चुक्या कराव्या नाहीत, जेणेकरून मलाच वाटतंय की आणि कशामुळं झालंय हे पण तुम्हाला थोडक्यात मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल.
नक्की रिपोर्टमध्ये काय येतं आहे पहिले मला ते बघू द्या आणि कशामुळे झालं ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगेल. आणि अनेक बहीण भावांचं मला कमेंट होतं, Rupali Tai नक्की तुम्हाला काय होतं या, नक्की काय झालंय, तर मला सुद्धा माहिती नाही मला नक्की काय झालंय ते. फक्त काहीच झालं नाही, फक्त हातपायांना सूज येते या. आणि आता दोन दिवस झालं हातापायांना थोड्याशा मुंग्या पण येतात. तुम्हाला जर ह्याच्याबद्दल माहिती असलं तर नक्की मला कमेंटद्वारे सांगा बरं का. कारण आता आम्ही पण पंधरा दिवस झालो दवाखाना दवाखाना करून वैताग आलाय नुसता. आणि दवाखान्यात पण राहणं काय सुखाचं आहे का तवा, निम्मा जीव घरी लागतोय, पोरं पोरांसाठी निम्मा जीव तुटतुट करतोय. पण आता काय करणार, नवीलाच आणि आपल्याला राहायला लागत आहे. पोरं कशी आता त्यांना खाणं पिणं जिथल्या तिथं द्यायला लागतं या. आता एक एक बाया माणूस नसली ना तर घराचं आहे ना सगळंच विचलित होऊन जातंय. घरातलं घरातलं म्हणजे घराचं आहे ना काय सोयीस्कर चालत नाही, सोयीस्कर काहीच होऊ शकत नाही एक बाया माणूस नसली तर. तसंच मीच नाही म्हणजे कुठलीही बाया माणूस घरामध्ये नसली ना तर ते घराला काहीच घरपणच नसतं या त्या घराला. तसंच बाया माणूस असणं लय गरजेचं असतं या. आणि शौर्य आर्या अजून दाजी म्हणतात की लवकरात लवकर बरी हो बाबा, लवकरात लवकर घरी ये. शौर्य आर्या पण मम्मी लवकरात लवकर बरी हो आणि लवकरात लवकर घरी ये, कारण त्यांना सुद्धा घरामध्ये अजिबात थांबू वाटणार नाही, एकटी मी नाही तर. असं आहे घरामध्ये आहे ना बाया माणूस असणं लय गरजेचं असतं या. आणि ना नवऱ्यांना पण आहे ना की खरी किंमत तेव्हाच कळते बायकांची, की आपल्या बायका आहे ना की किती आपल्या हाताखाली सगळं देतात, सगळं जिथल्या तिथं असतं या. आपण कामावरून घरी आलो होतं, हिकडचं हे इकडचं भांडं तिकडं नसते, जिथल्या तिथं सगळं जिथल्या तिथं असतं या. मग दाजींच्या पण जरा डोकं ठिकाणावरती येऊ द्या की एकटी मी नसले तर मग आता कसं धुणं त्यांना धुवायला लागत या, कपडे त्यांना धुवायला लागत येतं, भांडी त्यांनाच घासायला लागत येतं, झाडून झाडून पुसून त्यांनाच करायला लागते. मग कळतंय ना की बाया माणसाची आताशी त्यांना माझी किंमत कळायला लागली ना. आता म्हणतात लवकरात लवकर घरी ये आणि लवकरात लवकर डिस्चार्ज द्यावा तुला, लवकरात लवकर बरी व्हावी, लवकरात लवकर डिस्चार्ज द्यावा. पण मला वाटत या मग आता कसं डोकं ठिकाण्यावर आलंय त्यांचं पण असं आहे ना. मग बाया माणूस लय असणं गरजेचं असतंय घरामध्ये. खरी किंमत बाया माणूस नसलं ना घरामध्ये मग गडी माणसाला कळते खरी किंमत काय असते घराचं. घरपण म्हणजे घराचं घरपण फक्त बाया माणूसच करू शकते या, नाही तर घराचं घर कधीच बाया माणूस नसलं तर ते घराला काहीच चव नसती या. तर तसं बघा सगळी म्हणतात म्हणजे शौर्य आर्या दाजी म्हणतात लवकरात लवकर बरी होऊन घरी यावी, लवकरात लवकर. कायसाठी तर कामासाठी, दुसरं काय नाही. एवढं मा माझी एवढी ओढ कशासाठी आहे की जिथलं तिथं आपली मम्मी आपल्याला करते, शौर्य आर्याला वाटतं या आपल्याला काय शब्दांनी कधी दुखवत नाही. पण आता पप्पा आहे तर पप्पासारखा शौर्य आर्या जा दुकानात, शौर्य आर्या काढा झाडू मारा, शौर्य आर्या दर्या तांब्या घरात ठेवू. म्हणजे त्यांना कळते ना मम्मीची किंमत की मम्मी सगळं हाताखाली देते या. आणि दाजींना पण कळते की आलं ना आलं की लगेच सगळं सगळं हाताखाली पटापटा पटापटा मम्मी. म्हणजे मी एक कामवालीच आहे त्यांची. मग आता कळते की कामवालीची किंमत काय आहे ती.
सगळ्यांना कळते. मग काय, सगळ्यांची वेळ येते. आता त्यांची चांगली वेळ वेळ आली. तसं मला काही झालेलं नाही बघा. तुम्ही कमेंटद्वारे विचारताय मला, मला काय नाही झालेलं. मी ठणठणीत चांगली खाते पिते मस्तपैकी, नॉर्मल खाणं पिणं सगळं व्यवस्थित आहे माझं. फक्त माझ्या अंगावरची सूजच कमी होईना अजिबात. आता दवाखाना चालू आहे तरी पण माझी सूज काय कमी व्हायचं नावच घे नाही बिलकुल पण. मग काय झालं असं ते आता काय माहिती. आता रिपोर्टमध्ये नक्की तुम्हाला रिपोर्टमध्ये काय येतं आहे ती नक्की सांगेन व्हिडिओद्वारे. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. काळजी घ्या तुम्ही तुमची, तुमच्या फॅमिलीची. मी पण माझी काळजी घेते आहे.